तुमच्याकडे किती कांदा बाकी आहे? ठेवतो ना आता. काय अण्णाकडे झाले काय पण. सर्वांना नमस्कार नमस्कार. सर्व वेळेवरती जॉईंट व्हा. 8 वाजले आहे आणि आपलं लाईव्ह सेक्शन आपल्याला चालू करायचं आहे. तसा आपण व्हिडिओ अपलोड केला आहे.
तसं तर आपण व्हिडिओ अपलोड केला आहे तरी आपण लाईव्ह घेतोय. अर्धा तासाचं लाईव्ह असेल. कोणाचे काही कमेंट असतील नक्की सांगा. आणि तुम्ही आता तुम्हाला जो चार्ट दिला आहे तो भरायला नक्की चालू करा, जेणेकरून आपल्याला कळतं ही कोणाचे कांदे किती बाकी आहे व किती नाही, बरोबर की नाही? तर सर्वांनी अगोदर पोल भरायला चालू करा, वोटिंग चालू करा, कोणाचे कांदे किती बाकी आहे ते. आणि आता सर्वांनी मेसेज लवकर लवकर चालू करा. एक मिनटं, हां बघा चार्टचा ऑप्शन साईज वाढवतोय, ठीक आहे का आता? चला तर बघूया आजचे कांदा बाजार भाव. तसं आपण व्हिडिओ अपलोड केला आहे, 8 वाजता आपला व्हिडिओ येईल आणि 8 वाजता लाईव्ह चालू झाले बोलल्याप्रमाणे. तर आज सर्वाकडे मार्केटची रेंज चांगली होती आणि तसे बाजारभाव आज वाढायला सुरू झालेत सर्वकडचे. डबल टॅप करून व्हिडिओला लाईक करा. सर्वकडे भरपूर ठिकाणचे बाजारभाव आज वाढलेत. 2000ची रेंज आजच्या भाव व्हिडिओमध्ये आहे सर्वाकडे जवळपास. आणि उद्या सर्वाकडचे मार्केट चालू होतील. सरासरी उद्या पूर्ण मार्केट चालू होणार. आता उद्यापासून 2 व्हिडिओ अपलोड करावे लागतील, दुपारनंतरचा आणि संध्याकाळचा. तुमच्याकडे कांदा किती बाकी आहे? वोटिंग अजून चालू झालेली नाही, कंप्लीट व्हायला अजून भरपूर टाईम बाकी. तुमचं व्हिडिओला डबल टॅप करून लाईक करा. आणि आपले 10 सबस्क्रायबर राहिले फक्त, मग आपण पोचूया मोठ्या टप्प्याला 11,000, 11. आणि वोटिंग करा, लाईक आलाय, वोटिंग करायला चालू करा. आज सर्वाकडे बाजारभाव वाढले. 1 मिनिटात लाईव्ह येतो, लाईव्ह झालं.
आला गेट टुगेदर. गेलं का नाही?
गेले.
हो, चला तर आता पुन्हा चार्ट चालू करूया. चार्टला वोटिंग करा. जे कोणी आहे त्यांनी डबल टॅप करून व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ आपला अपलोड झाला आहे. आता मला नोटिफिकेशन पडलं, त्यामुळे माझा व्हॉइस बंद झाला होता आणि माझा माईक म्यूट झाला. व्हिडिओ तसा 3 मिनिटाचा टाकला आहे आज. तर एक जण वोटिंग करतोय, थोडे बाकी आहे, त्यांनी पुन्हा वोट काढलं, पुन्हा त्याच्यावरतीच टाकलं, काही हरकत नाही. मयूर दादा हाय, तुम्हालाही हाय, सर्वांना माझा नमस्कार. तर आज सर्वाकडचे बाजारभाव चांगले प्रतीने वाढले दिवाळीनंतर आणि लाल कांदा मार्केटमध्ये कमी यायची शक्यता आहे, कारण की लहान कांदा ना भाऊ रोहित चॅनलवरती नाव आहे ना, रोहित नाव आहे माझं. आवाज आता बघ, आवाज येतोय का? आता आवाज येतोय का? हो, धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालन चालन, काही हरकत नाही दादा. मयूर, तुमच्याकडे किती कांदे शिल्लक आहे अजून? तुमचा कांदा किती बाकी आहे? गंगापूर, गंगापूरला राहतो. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज आपले 1100 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. आत्ता मला नोटिफिकेशन, तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.
हो. गंगापूर संभाजीनगर माहिती आहे का तुला? संभाजीनगर तो कुठे आहे? तो कुठून आहे? पण नाही कोणी पर्सनलमध्ये मॅसेज टाकतोय त्यांनी, जे ती दोन जण एक जण पर्सनलमध्ये मॅसेज टाकतोय त्यांनी पर्सनलमध्ये नाही, इकडे मयूर सारखेच मॅसेज टाका. तुमचे धन्यवाद. हो, शेतीच करतो मी. धाराशिव, धाराशिव. हो, खूप लांबून आहे मग. हो, संभाजीनगरपासनं गंगापूर 50 किलोमीटर लाईन, तिथून माझं गाव 15 किलोमीटर, म्हणजे गंगापूर म्हणून आम्हाला तालुका आहे. लाईव्हचा टाईम आपण मयूर दादा होतो. फार फार धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. आता किती वाजलेत? सव्वा, आपल्याला अजून 15 मिनिटांनी सर्वजण लाईव्हला येतील, कारण की मी हो ठीक आहे, ठीक आहे, घरी काम आहे जरा मयूर. हो, काय हरकत नाही. नक्की जॉईन होत जा लाईव्ह आल्यावरती, चॅनलला सपोर्ट देतो जा. तर सर्वांनी जॉईन करून घ्यायचं आहे. 5 मिनिटात आपण. हो, लाल मी काय बोलत होतो, लाल कांदा. तर लाल कांदा मार्केटमध्ये शक्यता कमी आहे याची, कारण की तुम्ही बातम्यात बघू शकता की सर्वकडे पावसाचं प्रमाण जादा आहे आणि लाल कांदा हो हा जादा पावसामुळे येत नाही. आमच्याकडेही फार लाल कांदा होता आमच्या भागात, त्या हिशोबाने तुम्हाला सांगतो, तो लाल कांदा मार्केटमध्ये यायला जमत नाही आहे, म्हणजे तो खराब व्हायला चालू झाला. आमच्याकडे आजही फार पाऊस झाला, दुपारच्या वेळीही फार पाऊस झाला. सर्वांनी व्हिडिओला कमेंट करत चला. टॉप फॅन्स टॅगमध्ये बघा, तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवता आला असता. मयूर जी 3051 3031 याचा पहिलं कमेंट आल्यामुळं याला टॉपचं नाव आलं आहे बघा, याचं टॉपला वरती, सर्वात वरती.
लाईव्हला जे कोणी येत आहे त्यांनी, जे नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ठेवा. हो, जो मी शॉर्ट्स अपलोड केला होता, हो, तेवढं बी टाकलं आहे आम्ही. म्हणजे हा ही माझी चाळ. हो, ही माझी कांदा चाळ मागाची.
तर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत लाईव्हमध्ये. जे कोणी लेट जॉईन होत आहे त्यांनाही माझा नमस्कार. त्यांनी हाय टाकून द्या एकदा. जे कोण जॉईन होत आहे त्यांनी सेंड हाय मेसेज येतो ऑटोमॅटिकली. तुम्हाला फक्त सेंडवरती क्लिक करायचं आहे, ऑटोमॅटिक मेसेज मला येऊन जातो. नवीन जॉईनिंगवाल्यांनी, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपला लाईव्हचा टायमिंग असतो आणि लाईव्हचा टायमिंग रोज हाच असतो आपला. हो, जो व्हिडिओ मी टाकला कांदा बाजार भाव, आजचे बाजार भाव, दिवाळीनंतर भावात वाढ, हा व्हिडिओ कोणी बघितला त्यांनी कमेंट करा. कमेंट सर्वांनी करा. 2 लाईक आहे, वॉचिंग जास्त आहे, लाईक पूर्ण आल्या पाहिजे असं मला वाटतं. आणि सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद आपले 1100 सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. एक कमेंट आहे, तुझा चेहरा क्लिअर दिसत नाही. तर बाबा आपला कॅमेरा क्लिअर नाही आहे, कॅमेऱ्याचा विषय, आपला कॅमेरा खराब आहे, फुटलेला कॅमेरा आहे, त्याच्यामुळे थोडा चेहरा खराब दिसत असेल, पण तुम्ही दाखवून घ्या, तुम्ही ॲडजस्ट करा. हो. सर्वांनी डबल टॅप, डबल टॅप नाही, डायरेक्ट लाईक केलं तरी चालतं. वोटिंग 2 पडल्यात आणि थोडा बाकी, यालाच दोन्ही पेन वोटिंग आहे. वोटिंग जादा, थोडा कांदा बाकी, याला जादा वोटिंग पडताय. चार्ट मी पूर्ण मोठा करतो थांबा. आणि बाकी जे बघताय त्यांचे कांदे संपले का काय, कारण की त्यांची वोटिंगच आली नाही. 100 गोणी, 200 गोणी, 200 गोणी जेवर असेल त्यांनी 200 गोणी करा. ज्यांचे 100च्या कमी, 100च्या आसपास असेल त्यांना 100 गोणीवरती वोट करा. आणि हो 40 असंच हो असं बघा. आणि ज्यांच्या आता 200च्या आसपास गोणी आहेत त्यांनी 200ला कमेंट करा. 150च्या पुढे, 150च्या पुढे असले तरी 200लाच कमेंट करा तुम्ही, तरी 200ला वोट करून टाका. ज्याला कमेंट करता येते त्यांनी कमेंट करा नक्की. अरे यार किती टाइम झाला, 8:15 वाजलेत.
आणि जे डबल टॅप करून व्हिडिओ लाईक करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला आहे की नाही? सबस्क्राईब केला असेल तर हो कमेंटमध्ये टाका, कारण की आपले 1100 सबस्क्रायबरला 3 सबस्क्रायबर लागते आपल्याला. फक्त 1100 सबस्क्रायबरसाठी 3 सबस्क्रायबर बाकी आहे. लवकर लवकर सबस्क्राईब करून टाका जर तुम्ही आतापर्यंत केलं नसेल तर. आणि 3 सबस्क्रायबर आपल्याला लागत आहे 1100 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी. 1100 सबस्क्रायबर आपले पूर्ण होणार. आणि इथून पुढेही असंच सपोर्ट राहू द्या. अरे 3 सबस्क्रायबर बाकी होती, पुन्हा एक कोणीतरी अनसबस्क्राईब केलं, तसे 2 बाकी होते, पुन्हा 3 वरती आला आकडा. एक जणांनी कोणीतरी केलं, एक जणांनी सबस्क्राईबर वापिस घेतलं. चला मला वाटतं लाईव्ह आपण आता स्टॉप करूया, कारण की जॉईनिंग फार कमी येते. जर जॉईनिंग जादा आले तर लाईव्ह राहून देऊ, पण जॉईनिंग जर 3, 5, 10 राहिल्या तर बंद करू. पहिल्यासारख्या 25-30 पर्यंत गेल्या तर लाईव्ह पुन्हा चालू ठेवू. बघूया एखादा अर्धा मिनटं वेट करून, जर जॉईनिंगमध्ये जादा फरक झाला, वाढत गेल्या तर थांबू. तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला फक्त 3 ते 4 सबस्क्रायबर कमी आहेत 1100 सबस्क्रायबरसाठी. यार आमच्याकडे तुम्हाला दिसेल का नाही माहीत नाही, पण जस्ट काय आमच्याकडे जस्ट पाऊस सुरू होतोय आता, हे बघू शकता. आमच्याकडे जस्ट पाऊस सुरू होतोय, हो म्हणजे सुरुवात व्हायला सुरू झाली. जादा येतो की नाही सांगता येत नाही, बघूया किती येतो. तुम्हाला सकाळी नक्की अपडेट देईल मी. अरे आपले फक्त 3, 5, 4 ते 5 सबस्क्रायबर लागत आहे आपले 1100 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी. सर्वांनी पूर्ण जे नवीन जॉईनिंग असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला 1100 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत.
तुम्हाला 1.90 दिसत असतील. हो, व्हिडिओ आलाय. हो, व्हिडिओ टाकला मी, 8 वाजता टाकला आजच्या कांदा बाजार भावाचा व्हिडिओ, कारण की आजपासून पुन्हा चालू होईल. मार्केट बंद होते, मार्केट बंद होते म्हणून एवढे दिवस व्हिडिओ बंद होते. दुसरे व्हिडिओ चालू होते लाईव्ह स्ट्रीम. जे कोणी 3 आहेत त्यांनी वोटिंग केलं आहे का? वोटिंग आणि लाईक तुम्ही जर केलं नसेल तर तेवढं करून टाका. तुमचे जर 100 गुणीच्या कमी असेल तर तुम्ही 100ला वोट करू शकता आणि 200च्या आसपास, 200 जास्त असेल तर 200ला कमेंट करा. दोन्हीतून एक काहीतरी. तर मला नाही वाटत आता जादा लाईव्ह येते, कारण की आपण भरपूर टाईम, त्यामुळे कट करूया. चला, बाय सर्वांना, धन्यवाद. जे जे जॉईन झालं त्यांचे मनापासून धन्यवाद. असंच चॅनलवरती सपोर्ट राहू द्या. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये, कारण की पाऊसही चालू होत आहे, त्यामुळे आता लाईव्ह स्ट्रीम आपल्याला बंद करावी लागणार. धन्यवाद. जय श्रीराम.